देशाचा दोन हजार सव्वीस सत्तावीस या वर्षाचा अर्थसंकल्प लोकसभेमध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन मांडणार आहेत. मागच्या वर्षी उद्योगनगरी पिंपरी चिंचवड शहरातील उद्योगांसाठी अर्थसंकल्पामध्ये काय तरतूद करण्यात आली होती, नक्की त्याला त्याचा फायदा झाला का आणि यावर्षी काय तरतूद करावी अशी काय अपेक्षा आहे पिंपरी चिंचवड शहरातील लघु उद्योजकांची, जाणून घेऊयात. माझ्यासोबत पिंपरी चिंचवड शहरातील लघु उद्योग संघटनेचे अध्यक्ष संदीप बिलसरे. अ, काय सांगाल एकंदरीत मागच्या वर्षी निराशा झाली, या वर्षी तरी अपेक्षा आहे का? काय अपेक्षा आहेत अर्थसंकल्पामध्ये लघु उद्योजकांसाठी काय तरतूद असेल?
आता मागच्या वर्षी जे काय आपण डिमांड केल्या होत्या त्यातल्या बहुतांशी डिमांड मागच्या वर्षी म्हणजे मागण्या मान्य झाल्या नाही. आत्ता ज्या अपेक्षा आहेत लघु उद्योजकांच्या ते काय आम्ही काय फार मोठ्या अपेक्षा ठेवत नाही आहे. पण आज जे सरकार जे आपल्यासाठी विविध योजना आणते म्हणजे केंद्र सरकार, तर त्या त्याचा म्हणजे प्रसार होत नाही आहे खालपर्यंत आणि त्याचं बेनिफिट लघुउद्योजकांना घेता येत नाही आहे. त्याचबरोबर आज इथे एक फार मोठा आपल्या पुढे एक प्रश्न आहे की जी एस टी जेव्हा दोन हजार सतरा साली लागू झाला तर एम I D सीमध्ये आपल्याला कुठली जागा आपल्याला विक-, आपली विकायची असेल, लीजनी ती जागा असते, तर लीजनी विकायला जी जागा आहे त्याला अठरा टक्के आपल्याला आता जी एस टी भरायला लागतोय, ज्याची की माहिती पण नव्हती लोकांना. आणि ज्यांनी आता दोन हजार तेवीसच्या पूर्वी दोन हजार सतरापर्यंत ज्यांनी एम I D सीमधल्या आपल्या लीजच्या जागा विकल्या त्यांना आता नोटीस आलेल्या आहेत की अठरा टक्क्यांनी तुम्ही जी एस टी हा भरा, तर हे अन्यायकारक आहे. तर हा जो तरतुदी ही जी एस टीमधली केंद्रीय कर प्रणालीमधली, तर ही पूर्णपणे ही रद्द करण्यात यावी आणि लोकांना दिलासा द्यावा. त्याचबरोबर वाहन उद्योगामध्ये आज आपण बघतोय, आपण आता युरोपियन युनियनबरोबर करार केला, तर त्याच्यामध्ये आपण त्यांना भरपूर म्हणजे जी, जी काही ड्युटी होती त्याच्यामध्ये आपण त्यांना माफी दिली, पण आपल्या इथल्या वाहन उद्योगांना सुद्धा ड्युटीमध्ये माफी द्यावी. आपल्या इथले जे जे आपले स्थानिक जे आपले उद्योग आहेत, ते टाटा मोटर असेल, महिंद्रा आहे, फोर्स मोटर आहे, अजून कायनेटिक आहे, बरेचसे आपल्या इथं म्हणजे फोर व्हीलर आणि टू व्हीलरमधल्या कंपनीज आहेत, यांना सुद्धा टॅक्समध्ये आपण सूट द्यायला पाहिजे, जेणेकरून आपल्या अजून त्याच्यामध्ये वाढून अर्थव्यवस्थेला बळकटी मिळेल. त्याचप्रमाणे जी एस टीचे जे काही स्लॅब्स जे आता आपण ब-, आपण आहेत, म्हणजे अठ्ठावीस टक्क्याचे अठरा टक्के केले, त्याचबरोबर बारा टक्के जे होते ते पा-, पाच ते बारा टक्क्यामधले प-, बारा टक्के करून टाकले. पाच टक्केवाले जे सर्व्हिसेस वाले होते त्यांना खूप मोठा फटका बसतो याच्यामुळे. तर त्याच्या
खरं तर आपण पाहिले तर ज्यावेळेस पंतप्रधानांनी स्वातंत्र्य अ, चा दिवस ज्यावेळेस होता पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अ, देशवासियांना एक गिफ्ट दिले होतं की जी एस टीमध्ये कपात अ, कमी करण्यात आला होता, परंतु ज्यावेळेस तो जी एस टी कमी करण्यात आला लघु उद्योजकांना त्याचा फायदा झाला, कारण एक वर्ष सरले. काय वाटतंय?
ह्याच्यातून लघु लघुउद्योजकांना फायदा असा झाला असं वाटत नाही कोणालाच, परंतु अ, उद्योजकांना ज्या मशिनरी लोनवरती सबसिडी होत्या त्या सबसिडी सरकारने बंद केलेल्या आहेत आणि त्या सबसिडी परत मिळाव्यात. दहा टक्केची सबसिडी होती पंधरा टक्केपर्यंत मिळावी आणि जी एस टी आणि टी डी एसवरती जे लेट झाल्यानंतर दंड आकारण्यात येतो तो दंड माफ व्हावा अशी अ, विनंती आहे माझी.
अजूनही काय लघु उद्योजक आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. बजेट सादर केलं जातंय, काय अपेक्षा आहे तुम्हाला अर्थमंत्र्यांकडून?
त्यात तो आपला टॅक्स जे स्लॅब आहे आता दहा लाखापर्यंत त्यांनी केलं आहे, तो पंधरापर्यंत करावा आणि तो पंधरापर्यंत करमुक्त करावा तो स्लॅब, अशी आमची अपेक्षा आहे.
करमुक्त.
जर तुमच्या अपेक्षा पूर्ण केल्या अर्थमंत्र्यांनी अ, यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये तर किती फरक जाणवेल तुमच्या उत्पादनावर?
हे बऱ्यापैकी फरक जाणवेल आणि टी डी एसवरती जी पेनल्टी आहे ना, ती पेनल्टी पण सरकारने माफ करावी असं मी सांगतो.
नक्कीच आपण पाहिलं तर उद्या जे बजेट सादर होणार आहे, त्याबाबत जिथले जे लघु उद्योजक त्यांनी आपल्या अपेक्षा व्यक्त केल्या. तर बघूया उद्याच्या अर्थसंकल्पामध्ये या लघु उद्योजकांच्या अपेक्षा पूर्ण होतात का. Suraj Kasbe, N D T V Marathi, Pune.